नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना विविध वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या पक्षात घेतल्याचा आरोप करत आमदार राजेश मोरे यांनी संताप व्यक्त केला.
याबाबत माध्यमांसमोर खुलासा करताना राजेश मोरे म्हणाले की, डोंबिवली शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी आमच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. आमच्या शिवसेना पक्षात ही मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी येण्यास इच्छुक आहे. मी त्यांची नावेही या ठिकाणी जाहीर करू शकतो, परंतु आम्ही एकदा शब्द दिला म्हणजे दिला. आम्ही शब्द न मोडणारे शिवसैनिक आहोत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची सेना आहोत. शिवसेनेमधून निवडणूक लढण्यास अनेक उमेदवार तयार आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नसल्यामुळे 4 वेळा आमदार असूनही संघटनेची बांधणी न करता आल्यामुळे शिवसेना पक्ष फोडण्याचे काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहे. अनेक प्रलोभने तसेच वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचे काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहे. ही अतिशय चुकीची बाब आहे. मी याचा विरोध करतो. महायुतीचा धर्म पाळण्यात आलेला नाही. वर्षानुवर्ष महायुतीतून आपण कामे केली आहे. ही महायुती अशीच अभेद्य राहावी अशी शिवसेनेची इच्छा. आमच्या एकनाथ साहेबांनी सांगितले आहे की कोणत्याही परिस्थितीत युती धर्म हा पाळलाच पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणे युती धर्म पाळत आहोत. परंतु आमच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश घेण्यात आला आहे, ही गोष्ट मी निषेध करतो. अशा पद्धतीने राजेश मोरे यांनी नाराजी व्यक्त करत भाजपा विरोधात निषेध नोंदवला. दीपेश म्हात्रे पक्षप्रवेशानंतर शिवसेनेचा पारा खूप चढला. त्यावेळी शिवसेना पदाधिकारी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, सुशिक्षित आणि सुसंस्कृत लोकांच्या डोंबिवली नगरीमध्ये संघाचे विचार आहे. अशा प्रकारे पक्ष फोडून कुठला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत? ही युती अभेद्य जरी असली तरी रवींद्र चव्हाण यांनी एवढं लक्षात ठेवावं की शिवसेना हा पक्ष राखेतून निर्माण झालेला पक्ष आहे. आमचा एकदा नेला तर 100 उभे राहतील आणि त्याचाच प्रयत्न म्हणजे आमच्या विकास म्हात्रे यांनी डोंबिवली कार्यक्रमामध्ये तुम्हाला पळून लावले यातच आहे. अशा प्रकारे या ठिकाणी शिवसेना कार्यकर्ते तुम्हाला पळून लावतील हे लक्षात ठेवावे, त्यामुळे संयम ठेवावा, अशा प्रकारे रवींद्र चव्हाण यांना इशारा दिला.
आज डोंबिवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 वेळा असलेले आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी आज आमच्या पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मधल्या एक महिन्यापूर्वी सन्माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यात चर्चा झाल्यानंतर की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही पदाधिकारी शिवसेनेत घ्यायचा नाही आणि शिवसेनेचाही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही असं ठरलेलं असताना सुद्धा आज आमच्या एका पदाधिकाऱ्याचा आज प्रवेश घेण्यात आलेला आहे. मी त्याचा निषेध करतो. आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, आदरणीय लालकृष्ण अडवाणी साहेब असतील आणि आदरणीय प्रमोदजी महाजन साहेब असतील आणि आमचे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि या भारतीय जनता पार्टी शिवसेना हा महायुतीचा महायुती ही वर्षानुवर्ष या युतीच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. केंद्रामध्ये पण महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण महायुतीची सत्ता आहे आणि मग ते असून सुद्धा राज्यामध्ये ठरलेलं असून सुद्धा आज आमच्या एका कार्यकर्त्याचा प्रवेश घेण्यात आलेला आहे. आज आमच्याही शिवसेना पक्षाकडे भरपूर अशी लाईन आहे. मी ती डिक्लेअर पण करू शकतो कोण कोण येणार आहेत आपल्याकडे, पण आम्ही एकदा दिलेला शब्द हा कधी न मोडणारा शिवसैनिक आहे. कारण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सेना आहे. एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला आणि इथे अनेक उमेदवार प्रचंड प्रमाणात इच्छुक आहेत शिवसेनेमध्ये. आज भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार नसल्यामुळे चार चार वेळा आमदार असून सुद्धा कुठल्याही संघटनेचा बांधणी न केल्यामुळे आज शिवसेना पक्षाचे उमेदवार फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहे. अनेक प्रलोभनं, अनेक हे देऊ ते देऊ अशी प्रलोभनं देऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करत आहेत. हे अतिशय चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतोय, कारण ही आपली महायुती आहे आणि महायुती वर्षानुवर्ष आपण चालवणारी महायुती आहे.
आणि ही महायुती अभेद्य राहावी अशी शिवसेना पक्षातर्फे जोरदार मागणी आहे. कारण केंद्रामध्ये पण माहिती आहे, राज्यामध्ये पण माहिती आहे. आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, कुठल्याही हालतमध्ये काही न झालं तरी युती धर्म पाळला पाहिजे आणि आम्ही सर्व शिवसैनिक पाळत आहोत. पण आज पदाधिकारी घेतल्यामुळे मी आज निषेध व्यक्त करतो.
सुशिक्षित सुसंस्कृतांची डोंबिवली नगरी आहे ही. या डोंबिवली नगरीमध्ये संघाचे विचार आहेत, सुशिक्षितांचं इथे वावर आहे. अशा याच्यात गुंडगिरी पसरवून कुठला संदेश देण्याचा ते प्रयत्न करतायत. ही युती अभेद्य आहे जरी असली तरी रवींद्र चव्हाणांनी एवढं लक्षात ठेवावं, शिवसेना हा राखेतून निर्माण झालेला पक्ष आहे. तुम्ही एक नेला तर 100 शिवसैनिक उभे राहतात आणि त्याचं प्रत्यय 2 दिवसापूर्वी आमच्या विकास म्हात्रे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला पळवून लावलं, गेला होतात कुठल्या उद्घाटनाला, त्याच्यातून दिसून आलं. आणि असं प्रत्येक ठिकाणी मग तुम्हाला शिवसैनिक पळून लावतील हे लक्षात ठेवावं. त्यामुळे संयमावर राहावं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.